हायब्रिडच.
हायब्रिड आहे,
हायब्रिड मध्ये
हायब्रिड.
हायब्रिड आहे.
हा दिसायला पण याच्यामध्ये गावठी दिसते ती.
गावठी सारखी दिसते पण.
लावली तुम्ही हायब्रिड आणि आली गावठी.
हा, आले गावठी.
तेल कोणता फवार?
सर, सॉईल चार्जरची टेक्नॉलॉजी किंमत आहे.
अच्छा, सॉइलच्या टेक्नॉलॉजी किंमत आहे.
आता काल मार्केटला गेलो तुम्ही,
बर, हे कातरलेलं पान बरं का.
फक्त गावठीला येते
हा देशी, तुम्ही जर हायब्रिड व्हरायटी म्हटली ना, तिचं पान जॉईंट राहते बघा. असं तुम्हाला दाखवतो, दाखवतो तुम्हाला.
जॉईंट होते.
बघा, हे बघा, हे पान जे जॉईंट आहे पान दिसतंय तुम्हाला?
हा हो,
पूर्ण जॉईंट आहे की नाही? म्हणजे असं जॉईंट पान राहतेच. म्हणजे तुम्ही जर विचार केला, याचं पान जॉईंट आहे आणि याचं पान कातरलेलं बघा, शेजारी दोन्ही पण पान आहे. हे बघा, मी काही सायंटिस्ट नाही.
नाही नाही, बरोबर आहे. रेट म्हणजे गावठी बरोबर गेला आपला, रेट टॉपला गेला. <laughs>
कितीला गेला?
कोंब निघाला, डायरेक्ट गारपीट झाली.
राप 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 राप.
हा, तो अर्धा तासाची पूर्ण गारपीट होती.
तुम्ही म्हणजे आता वावरातून घ्यायचं नाही.
हा, मी ट्रॅक्टरला कामाला बाहेर गेलो होतो, मला थोडं थोडं डायरेक्ट घरी आणलं.
हां बर,
इथे येऊन पाहिलं मी पंकज भाऊला फोन केला, पंकज भाऊ प्लॉट गेला आपला.
पंकज भाऊ म्हणजे तुमचे डिस्ट्रीब्युटर.
हा हा
हा.
धुवून काढायच्या वेळेस आहे ना, सॉईलनीच धुवून काढायचं.
हा
अशा वेळेस काय होतं, गारपिटीने ना मार जो बसतो ना, तो मार कमी घातक असतो, पण गारपिटीच्या वेळेस जे टेम्परेचर डाऊन होतं ना.
बरोबर.
तुम्ही या जमिनीमध्ये किती दिवसापासून हे आपले वापरताय?
हे आता हे दुसरं वर्ष आहे,
वापरायचं मग सगळं SCT वापरता की फक्त कृषी अमृत वापरता?
जागा आहे दुसरी. ती कारली होती त्यांची.
बर,
SSM direct मांडवच पडून गेला, डायरेक्ट खाली पडून गेला.
टाकाव का नाही
एवढा लोड आला होता ना, पूर्ण
पूर्ण पांगून जायला होती.
तुम्ही लोकांनी? टाकावं का नाही?
पूर्ण फिट गेला. आता ती कमजोरी आमची, ती फाउंडेशनची कमजोरी आमची, तिचा तुमचा दोष नाही त्याच्यात.
क्या बात आहे, क्या बात आहे. याला म्हणतात शेतकरी.
हा, कमजोरी आमची ती.
खरं आहे, एक नंबर. तर हा दांड एवढा मजबूत आहे बघा, हे बघा. आणि असं अरे सर भरीव आहे,
पटकन पूर्ण, हा
कट वाजता.
हे बघा पूर्ण भरीव आहे.
पूर्ण भरीव.
पावसाळ्यात मिरची सडते, आपली एकदम तेजीत मिरची एकदम टॉपला जायची मिरची, रेमणी मिरची खोडायची, काहीच नाही.
हा, म्हणजे रेनकोट मधून तुम्ही पण काही झालं नाही मिरचीला.
उन्हाळ्याची लागवड.
मी ना मी जाहिरातवालाच माणूस आहे.
अरे वा,
बाहेर जर गेलो ट्रॅक्टरचा समजा माझा धंदा आहे, बाहेर गेलो ना तर मी समोरच्या शेतकऱ्याला सांगतो, भाऊ हे नको करू, कमी क्षेत्र कमी याच्यामध्ये थोडं उत्पन्न जास्त का.
क्या बात, पुण्य कमावतात
हा, लागवडीपासून आतापर्यंत माझा 25,000 रुपये खर्च झालाय.
याला. बर, 30
हा याला
व्यापाऱ्याने लाख रुपयाला मागितले
गुंठ्यात
हा
होते.
किती
लाख रुपये याचा व्यवहारही झाला होता. पण मग मी काय पाहिलं,
कोथिंबीर कधी पण आहे ना 4च्या पुढे उपटतात.
हा आम्ही डायरेक्ट सकाळून उठायला चालू केले.
आता हे सकाळपासून मिळाले सगळे.
हो, आमच्या स्वप्नात पण नव्हतं का तुमच्यासारख्या आमच्याकडे येतील.
का बरं,
म्हणजे 7 वर्षाचा आमचा तप सांगितला तरी चालेल.
काय बात कर?
हा, 7 वर्ष तप करून तेव्हा तुम्ही आज भेट.
हा गाडी
गाडी जर घेऊन गेलो मी तर आपली निमी गाडी कृषी आमचीच राहते, इथून पब्लिक बाकी घेऊन जातात.
हा तुमच्याकडून
हा, म्हणजे आपण आणून द्यायचं इथपर्यंत, हा घेऊन जा इथून.
त्यांना सेवा. हा,
नाशिकचा भेळा.
गावठी का बरं लावली?
अशोक आहे,
गावठी का बरं लावली का हो?
गावठी नाही.
दिसायला गाव ठेवून दिसते ती
गावठी कोथिंबीर का बरं लावली? हायब्रिड लावतो लोक सगळे. अशो काय म्हणजे
वर हायब्रिडच.
हायब्रिड आहे?
हायब्रिड मध्ये.
हायब्रिड.
हायब्रिड आहे
हा, दिसायला पण याच्यामध्ये गाव ठेवून दिसते ती.
गावठी सारखी दिसते पण
लावली तुम्ही हायब्रिड आणि आली गावठी.
हा, आले गावठी.
तुमची माती काय
काल पण विषय झाला तो पंकज भाऊ
काय
30 दिवस झाले ते.
मार्केटला दिला, त्यांना मी सांगितलं अशोक आहे, नाही म्हणे चांदोडीवाणी दिसतंय, म्हणजे गावठीवाणी दिसतंय. तर मला एकदम टॉप व्हरायटी गेली
कोण म्हणे
व्यापारी.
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 केलं का नाही कन्फ्यूज?
वास तिथूनच यायला सुरुवात झाली होती.
वा वा, क्या बात आहे.
आणि वास शक्यतो येत नाही, अशोकाचा वास येत नाही,
नाही.
वास येत नाही.
पण सेंट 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 येत
वैदिक मध्ये DNA बदलतो हे आम्ही सांगतो, ते का चुकीचं आहे का?
नाही. खरे.
हा सांगा बरं. हे काय? हे हे पांढरी शुभ्र.
बापरे, एवढा गुच्छ तयार होतो.
बायांना उपटायला अजिबात मेहनत लागत नाही बरं का.
नाही नाही, म्हणून तर कमी पाहिजे.
हा, बायांना अर्धाच पगार द्या, उपटायला सोपं जात आहे ना, अर्धा पगार द्या आज.
<laughs> म्हणून लेबर.
राम राम.
नमस्कार, राम राम.
तुमचं नाव पत्ता सांगा.
माझे नाव वसंत चंद्रवळवी, नानाशी,
हां, वसंतराव. अच्छा,
पोस्ट दिंडोरी, जिल्हा
दिंडोरी तालुक्यामध्ये हे गाव कोणतं आहे?
नानाशी.
ननाशी.
नानाशी.
ननाशी, बर. म्हणजे काही विचारलं का नन्नाच सांग नन्ना.
नानाच नानाच.
म्हणजे कुणी शेती करायची नाही, कुणी पिकं पिकवायची नाही, आराम करायचा या वर्षी दिवसामध्ये काहीच नाही.
हा नाही, पूर्ण ओसाड आहे.
आजूबाजूला पाहिलं ना ते पूर्ण वसाडे. तुम्ही कशी काय शेती चालू करा? मिल्क चार्जर जर चारलं कधी माहिती का तुम्हाला?
माहीत आहे. मी त्यासाठी खास ही गाय आणली आज.
मिल्क चार्जरसाठी
हा, पंकज भाऊला मी सांगितलं ती गाय त्याच्याकडून 4 वर्ष लागत नाही, त्यांना आता माझ्याकडे द्या तुम्ही, नाही लागली ना
आजच काय
माझ्याकडे जादूची कांडी, जादूची पावडर,
जादूच कांडे म्हटलं, मला माहित आहे. हा, तर त्याला मी एक बोली केले, त्यांनी काय सांगितलं, लागली ना फक्त मला एक गाय दे, तू 40,000ची गाय तुला फुकट
अनुभव यांच्याकडे सर यांची.
काय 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 जर राहिली, हा हीच गाय का?
गायचं. हा हा, ही आता आणली ती सकाळी आणली.
काय बात करता?
हा, राहिली ती गाय तुलाच.
राहिली तर
आणि जी जर पहिले झालं, <laughs> पहिली गाय झाली, समजा वासरी झाली, तर ती फक्त मला द्यायची, ती गाय तुलाच राहू दे.
अशा किती ठिकाणी ऑफर आहे मला सांगा. हा, वास झाली. हा, क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड व्हेरी गुड.
म्हटलं झालं. एक गाडी घेतली, आपल्या आपल्या हिमतीवरती ती गाय घेऊन आलो मी.
टाळ्या वाजवल्या पाहिजे, टाळ्या वाजवल्या पाहिजे मिल्क चार्जरच्या.
हा
काय ज्ञानेश्वर, काय अनुभव भाऊ
काय नाही, वर्ष झालं गाईत लागतच नसते आपली.
तुमचे?
हो,
म्हणजे अंगावर होते वांस,
अंग पूर्ण माजून गेली ती.
म्हणजे ताकद भरपूर आली, परंतु राहतच नव्हतं ते.
ताकद भरपूर होती, राहतच नसते.
आपली म्हणजे जर्सीच होती का?
नाही नाही, खिलारी.
बरं, खिलार काय मग?
मिल चार्जर ते चारलं, एक दोन महिने वापरलं, काय राहूनच गेली.
हां बर. आता किती महिन्याची आहे?
आता तरी 4-1 महिन्याची असेल.
क्या बात आहे, म्हणजे तुम्हाला फुल कॉन्फिडन्स आला बुवा,
हा, कॉन्फिडन्स, कारण डोळ्यासमोर अनुभव ना, त्याच्या खात्रीवर मी आणली ती.
बरोबर आहे की नाही? असं इकडे जर पाहिलं तर सगळं चमचम चमचम करतंय. तुम्ही कोणत्या कंपनीचं तेल फवारलं? हो टोपीवाले, कोणत्या कंपनीचं तेल फवारलं? तेल कोणतं फवारलं?
सर, सॉईल चार्जरची टेक्नॉलॉजी किमया आहे.
अच्छा, सॉइलच्या टेक्नॉलॉजी किंमत आहे.
आता काल मार्केटला गेलो तुम्ही नाशिकला, तिथं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की एवढी चमक कशी काय.
बर, कुठल्या मार्केटला? बर, मग कमी करून आणतो मला.
त्यांना मी आपल्या कंपनीचं नाव सांगितलं, तर म्हणे पहिल्यांदाच ऐकतो मी.
बर, कंपनीचं नाव.
हा, मग आपल्या पंकज साहेबांचा मी नंबर दिला एकाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करा नाशिक जिल्ह्यामध्ये कुठे कुणाला विचारा तुम्ही.
बर बर,
हा, पण माल असाच राहणार, त्याच्यात बदल काहीच होणार नाही.
अशीच माल असंच राहतो. ते काय मला काय विशेष वाटलं?
विशेष काय वाटलं याला बघून?
चमक आहे ना, चमक आणि जो सुगंध आहे, जो गावठी मालाला सुगंध असतो ना, त्याच टाईपचा सुगंध तुम्हाला तो एकदम गावठीच्या लेवलला मार्केटला गेली.
मी मगाशी आलो तिथे. एकदम. म्हणजे तुम्ही जर पाहिलं, हे बघा, हे बघा, हा जो तुरा आहे ना, हा बा, हा हायब्रिड कोथिंबीरला येत नाही.
हायब्रिड असून नाही नाही
हा बा आहे ना. आणि सगळ्यात मेन जे पानं जे तुमचे असे एकदम क्रंची झाले बघा, हे जे पान आहे ना, हे असं कातरलेलं पान, हे कातरलेलं पान बरं का.
आहे ना, फक्त गावठीला येते.
हा देशी, तुम्ही जर हायब्रिड व्हरायटी म्हणले ना, तिचं पान जॉईंट राहते बघा असं.
जॉईंट होते.
तुम्हाला दाखवतो ना तुम्हाला. बघा, हे बघा, हे पान जे जॉईंट आहे पान दिसतंय तुम्हाला?
हां हो,
पूर्ण जॉईंट आहे का नाही? म्हणजे असं जॉईंट पान राहतेच. म्हणजे तुम्ही जर विचार केला, याचं पान जॉईंट आहे, याचं पान कातरलेलं बघा, शेजारी दोन्ही पण पान आहे. हे बघा, मी काही सायंटिस्ट नाही, मी काही व्हरायटी काढलेली नाही, परंतु SCTवैदिक मात्र मला माहिती आहे.
नाही नाही बरोबर आहे.
म्हणजे हे दोन्ही पानं एकाच वनस्पती दिसतात, बरोबर आहे ना? परंतु दोन्ही पानं एकाच वनस्पती नसतात असे, पण गावठी सारखे पानं याला आले म्हणजे गावठीचे सगळे गुणधर्म याच्यामध्ये उतरले. मिल्क चार्जरच्या जर आपण जर एखाद्या जर्सी गाईला चारलं तर तिचं दूध, तिचं तूप, तिचं राहणं, तिचं शेण, तिचं वागणं हे सगळं गावठी गाईसारखं होतं.
सगळं सगळं गावठी गाय खरं आहे ना.
हे खरं आहे का खोटं आहे? सेम ह्या कोथिंबीरीत झालंय की तिचं सगळं जे दिसणं आहे, तिचं रान आहे, तिचा वास आहे, तिचं सगळ्या गोष्टीचे कडकपणा आहे, हा सगळा गावठी कोथिंबीरचा.
हां, रेट म्हणजे गावठी बरोबर गेला आपला रेट टॉपला गेला. <laughs>
कितीला गेला?
आपली साधी 22, 23, 24 रुपये होती, आपली 34 रुपये गेली.
बर. अरे बापरे, 24 रुपये ती लोकांची हायब्रिड मधली, आणि आपली हायब्रिड असून सुद्धा आपली 34 रुपये, म्हणजे 3400 रुपये.
हा हा, हायब्रिड असून 34 रुपये गेली, टॉपला गेली. व्यापाऱ्याला विचारलं, म्हटलं याच्यावरती आपल्याला आकडा काढायचा होता, याच्यावरती म्हटलं आहे का एखादा, तर नाही म्हणे हे टॉपला गेलं तुमचं.
हा हा, क्या बात, क्या बात आहे.
<laughs> कारण खात्री घ्यायची होती आपल्याला.
तुम्ही एवढं कौतुक सांगितलं. ही जी तुमची कोथिंबीर आहे, ही तुम्ही म्हणजे एवढ्या उन्हाळ्यामध्ये आता एवढं टेम्परेचर आहे, तुम्ही म्हटले आमच्याकडे येतच नाही या दिवसामध्ये, बरोबर आहे. आता 3:30 वाजलेले आहे आणि आज 29 मे, मी बी येडा माणूस, तुम्ही बी येडे, आपण शेतामध्ये बसलो इथं उन्हात ताणाचं. <laughs> काही खरं आहे की नाही? हा, मला सांगा, पाय चटचट चटकताय आणि याच्यामध्ये ही कोथिंबीर चमचम चमचम चमकती, खरं खोटं आहे?
खरं आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का हे काहीतरी स्वप्न पडल्यासारखं आहे?
नाही
थोडी पण सुकलेली नाही आहे, काहीच नाही आहे, असंही बी नाही खाली वल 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 आहे, असंही काही नाही बघा.
नाही, एकदम मोकळं गेलं ते, पाणीच नाही.
नाही नाही, हे बा धूळ धूळ
पाणी नाही आहे सर.
हा, काही पाणी डायरेक्ट बंद करून टाकलं मी
धूळ, हे बा काय उडती, धूळ उडती.
डायरेक्ट.
आणि कोथिंबीर एवढी जे काळ्या जमिनीवाले खालच्या भागामध्ये करतात ना पाणलोट क्षेत्रामधले, ते तर ते डोक्याला हात लावतील.
हां हां हां, कोंब निघाला, डायरेक्ट गारपीट झाली.
राप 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 राप.
हा, तो अर्धा तासाची पूर्ण गारपीट होती.
तुम्ही म्हणजे वावरातून यायचं नाही.
हा, मी ट्रॅक्टरला कामाला बाहेर गेलो होतो,
यांचा कॉल
हा बर.
मला झोडून झोडून डायरेक्ट घरी आणलं. इथे येऊन पाहिलं, मी पंकज भाऊला फोन केला, पंकज भाऊ प्लॉट गेला आपला.
आला.
पंकज भाऊ म्हणजे तुमचे डिस्ट्रीब्युटर.
हा हा, मग यांना फोन केला,
हा.
हा,
म्हटलं काय खरं नाही आपले, मी आलोच नाही 2 दिवशी. जायचं कसं काय?
<laughs>
बरं, खर्च झाला तर लागवडीचा या आपला खर्च आता निघलं होतं ना, खत गेलं, मशागत सगळं सगळं गेलं.
सगळं खर्च होऊन गेला होता. बेणं गेलं, खत गेलं, मशागत झाली.
म्हटलं आता प्लॉट गेला आपला, मी आलो नाही 2 दिवस.
लोक चांगले म्हणत होते लावू नको, त्यांचं ऐकायला पाहिजे होतं.
पंकज भावाला फोन केला, काय होणार नाही म्हणे. त्यांनी मला जरा धीर दिला. मग मी दुसऱ्या दिवशी आलो,
भिवू नकोस, SCT तुझ्या पाठीशी आहे.
मोकळ्या पाण्याने धुवून काढला दुसऱ्या दिवशी.
बर.
धुवून काढल्यावर मग ना तिसऱ्या दिवशी पाहिलं, मग त्याला परत एकदा सॉईल दिली. सॉईल.
सॉइलनीच धुवून काढायचा. धुवून काढायच्या वेळेस आहे ना, सॉइलनीच धुवून काढायचा.
हा हा,
अशा वेळेस काय होतं, गारपिटीने ना मार जो बसतो ना तो मार कमी घातक असतो, पण गारपिटीच्या वेळेस जे टेम्परेचर डाऊन होतं ना, त्याचे टेम्परेचर तो थंड म्हणतो ना आपण, त्यांनी जास्त फटका बसतो.
बरोबर, एक्सेप्ट एक्सेप्ट, बरोबर.
आलं तुमच्या लक्षामध्ये? अशा वेळेस त्याला ऑक्सिजनची कमी होते. कशाला?
हां हां,
पिकाला.
5 ml soil फवारले म्हणून याला शायनिंग आता दिले
करेक्ट. कधी?
आत्ता.
8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी.
4-8 दिवसापूर्वी.
मग त्यावेळेस तुम्ही बेसल डोस काय काय टाकला होता?
त्यावेळेस 8 गुणे कृषी अमृत आणि 2 गुणे SSMचे,
हां, SSMच्या
दोन दोन.
2 गुणे ते टाकलं होतं.
ह्युमस गोल्ड,
पूर्ण भेसळ त्यांनी मला लिहून दिला होता.
म्हणजे ह्युमस गोल्ड किती बॅग टाकले होते?
एकच बॅग.
एक बॅग.
एकच बॅग दिली होती,
2 2 1 1.
मिरॅकल एक बॅग,
नाही, सम्राट शक्ती दोन दोन
मिरॅकल एक बॅग, सम्राट शक्ती, सम्राट आणि शक्ती
सम्राट शक्ती 2 2 आणि मिरॅकल आणि
आणि मिराकल दोन दोन दिलं. ते मिराकल पण दोनच दिलं.
अच्छा सम्राट शक्ती मिरॅकल 2 2 2
2 2 2.
ह्युमस
आणि ह्युमस गोल्ड
आणि ह्युमस गोल्ड 1.
गोल्ड पण दिलं होतं.
1
एक बॅग. ह्युमस गोल्ड पण 2 बॅग द्यायला पाहिजे. किती क्षेत्र आहे?
30 गुंठे.
30 गुंठे.
30 गुंठ्या.
30 गुंठे आहे सगळं ना? म्हणजे 30 गुंठ्याला तुम्ही डबल डोस टाकला, दोनदा टाकला
डबल ना डोस टाकला. नाही,
नाही, एकदाच भरून दिला.
त्याच वेळेस.
तोच एक, हां, तोच डोस डबल केला.
तोच. हां,
ओके. SSM आपलं RNPS नव्हतं घेतलं, त्याच्याऐवजी SSM घेतलं.
नाही, RNPS.
तुम्ही या जमिनीमध्ये किती दिवसापासून हे आपले वापरताय?
हे आता हे दुसरं वर्ष आहे.
वापरायचं मग सगळं SCT वापरता की फक्त कृषी अमृत वापरता?
जागा आहे दुसरी ती. नाही नाही, पूर्ण वैदिकच चालतंय.
पूर्ण? म्हणजे त्याच्यामुळे जमिनीला फरक पडला असं वाटतं तुम्हाला?
अहो फरक म्हणजे तुम्हाला तो आता जर मी स्वतः नांगरटी करतो,
मागच्या वर्षी भोपळा होता त्यांचा.
हां बरोबर.
आडोपाडे सगळी शेती माझ्याकडे आहे. मग मी समोरच्या आता यांनाही माहीत आहे, यांच्याकडे दुसऱ्याचा वावर करायला आहे. मी जर गेलो समजा मला हार्ड सॉईल जर गेली आणायला, मग सरळ सांगतो तुम्ही काहीतरी बदल करा, टेक्नॉलॉजी बदल करा.
वाट्याने. हां हां, टेक्नॉलॉजी मी बदल, नाहीतर
मग त्यांनी पुरेपूर बदल करून टाकलाय.
काय बदल वाटला तुम्हाला हे वापरल्यानंतर? कुठल्या कुठल्या पिकांना वापरलं तुम्ही?
आपण सगळे ज्याला वापरलं, कांद्याला वापरलंय, या
हां,
मग कारले होती त्यांची,
कारलीला वापरलं तर
बर,
SSM कारल्या.
SSM direct मांडवच पडून गेला, डायरेक्ट खाली पडून गेला. एवढा एवढा लोड आला होता ना,
टाकाव का नाही?
पूर्ण पांगून जायला होती.
पूर्ण पूर्ण पेटून गेला.
नाही लोकांनी टाकावं का नाही?
आता ती कमजोरी आमची, ती फाउंडेशनची कमजोरी आमची, तिचा तुमचा दोष नाही त्याच्यात.
क्या बात है, क्या बात है. याला म्हणतात शेतकरी.
हा, कमजोरी आमची ती
खरं एक नंबर. हा,
फाउंडेशन कच्चा पडलं ना.
फाउंडेशन क्लिअर असतं त्याचा दोष तुमचा नाही.
म्हणजे वैदिक वापरायचं असेल तर फाउंडेशन पहिलं
स्ट्रॉंग पाहिजे.
एकदम मजबूत पाहिजे, मजबूती पाहिजे.
नुसतं शेतीचं नाही, डोक्याचं पण.
हा, जागीचा पण तसंच आहे.
बऱ्याच जणांचं डोक्याचं फाउंडेशन आलेले, त्यांनी हे व्हिडिओ पाहिले का ते म्हणता फेक आहे, कारण त्यांचं फाउंडेशन आलेलं आहे.
नाही खरी ना, नाही.
अहो आपण रोपाला कांद्याचा उळा होता ना याच वर्षी 1 लिटर सॉईल कोटिंग केलं,
आवा
हा,
कोटिंग केलं.
सगळेच रोप मारायचे पण आपलं रोप कधी मेलं नाही.
यंदा इकडे सगळ्यात बिमारी होती, म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण गेली ती. डबल डबल पेरले नाही कांद्याची
भात,
नाही नाही, कांद्याचं उळे.
ओळी, हा डबल डबल पेरले तरी आले नाही.
कांद्याचे ओळे, बर,
आणि या माणसाचे असे ओळे बनले होते ना, एक काडी नाही गेली त्याच्यामध्ये रोप.
कांद्याचं रोप.
हा
हे काय? हो, हे एरंड लावलं का तुम्ही? हे काय? कोणाला नेऊन दाखवा आणि त्यांनी ओळखावं ही कोथिंबीर.
गाव ठीक आहे, हायब्रिड आहे.
हे काय? It is not coriander,
झेंडूचं रोप दिसतं ते.
it is marigold. हा, मारीगोल्ड. म्हणजे ह्याचा जो दांड आहे, जर कोणी म्हणावं तर हा दांड एवढा मजबूत आहे बघा, हे बघा. आणि असं अरे सर भरीव आहे,
पटकन पूर्ण, हा
कट वाजता.
हे बघा पूर्ण भरीव आहे.
पूर्ण भरीव
काडी आहे काडी, म्हणजे हा काडी सुद्धा आपण खाऊ शकतो. म्हणजे हे बघा कसा आवाज होतो बघा. हा,
चवीला
taste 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 taste.
आता आम्ही रोजच खातो, मोकळे खातो.
अरे यार नाही नाही, काडी खा काडी, कोथिंबीरचा पाला नाही.
हा खाऊन बा, चवीला चौपात आहे दांडे,
हा नाही नाही, ही दांड खा, दांड खा, दांड. जनावर का बरं ताटं खाते पाहिलं तुम्ही?
गोड लागते.
सवय पाला नाही, काय गोडी आहे. म्हणजे ह्या काडीमध्ये गोडी आहे. मला सांगा, त्याच्यामध्ये फायबर पण आहे आणि गोडी पण जबरदस्त आहे. मला सांगायचं यातून एवढंच आहे की आता तुमची कोथिंबीर सुकत नाही, पहिली गोष्ट.
नाही
मग तिसरी गोष्ट म्हणजे मजबूत आहे, जाड, वजनदार आहे भरपूर. दुसरं म्हणजे लांबच्या मार्केटला न्यायला सगळ्यांना टिकाऊ आहे.
ठीक आहे भाई.
म्हणून तुमची कोथिंबीर ज्या ठिकाणी 24 चालू होती तिथे 34 नाही गेली.
मग त्याच्यात ते काय झालं, आपलं वकल थोडं होतं, त्याच्यात डायरेक्ट 4 व्यापारी पडले.
हा, एकमेक तुटून पडली
हा डायरेक्ट 100-100 घेतली एक हा एकाला कोणीच बी घेऊन दिली नाही.
चौघांनी वाटून.
घ्यायची तर असा आदलून बदलून घ्या, एकाने एकाने घ्यायची नाही.
असा माल आहे, सगळ्यांचा जीव पडावा असा, व्यापाऱ्यांचा जीव पडला पाहिजे असा माल पाहिजे.
असा माल जीव पडला पाहिजे.
आणि असा माल वैदिकच विकतो. काय वाटतं?
खरे.
केमिकल कधीपासून बंद केलं
केमिकल आता झाले 3-4 वर्ष. पहिले 2 वर्ष डायरेक्ट खचून गेलो.
का?
गायडन्स नव्हतं इकडे, गायडन्स म्हणजे नव्हतंच, दुगावलं होतं.
म्हणजे अर्धवट वापर, मार्गदर्शन जेव्हा नव्हतं तुम्हाला तेव्हा तुम्ही वापरत होते पण रिझल्ट मिळत नव्हतं,
नाही नाही, मार्गदर्शन वापर रिझल्ट मिळत नव्हतं. म्हणजे ते कसं ते आधी केमिकलचं मिक्स व्हायचं सगळं.
मिक्स व्हायचं सगळं.
मग धरसोड एक वर्ष मी पाहिलं, आलं म्हटलं फसतो कुठंतरी. धरसोड झाली 1-2 वर्ष अशी धरसोड झाली.
थोडं वापरलं केमिकल वापरलं, थोडं वापरलं.
हा
100% कधीपासून वापरताय?
100% झाले आज मला 5 वर्ष, म्हणजे ते 2 वर्ष असेच गेले, 7 वर्ष.
मी दोन, अच्छा, मग आता आता एकदम 100% नाही, वैदिकवर आता वापरा स्वतः.
हा वैदिक वर.
बरं, मग तुम्हाला कुठल्या कुठल्या पिकांमध्ये काय काय अनुभव आले? कांद्यामध्ये वगैरे इतर पिकात
कांदे आता माझा 3 वर्षापूर्वी दोडका होता, माझा पूर्ण मांडव पडून गेला.
तुमचा पण कारल्याचा, तुमचा तुमचा दोडक्याचा
हा पावसाने, माझा पावसाने पाडला. पावसाने
लोखंडी केलं काय?
ते पूर्ण लोखंडी केले, लोखंडी आहे ते, लोखंडी असताना पडले ते. पंकज भाऊला आम्ही बोलवलं, म्हटलं आपला मंडप पडून गेला, पैसे झाले म्हटलं त्यात नाराज नाही आपण, पैसे होऊन पडला जाऊ द्या पडू द्या.
हा, अच्छा,
मिरची आपल्याकडचा पावसाचा अंदाज तुम्ही नसेल घेतला, पाहिजे असेल ना.
हा माहिती मला, हा मग चांगला माहिती मला.
हा प्रत्येक बायला रेनकोट आणून दिला होता, मोकार पाऊस.
हा बर, हा
मिरची पावसाळ्यात मिरची सडते, आपल्या एकदम तेजीत मिरची एकदम टॉपला जायची मिरची, रेनकोट मिरची खोडायची, काहीच नाही.
हा, म्हणजे रेनकोट मधून तुम्ही पण काही झालं नाही मिरचीला.
उन्हाळ्याची लागवड होती.
उन्हाळ्याची लागवड 20 मार्चची लागवड, मला ती तारीख पण अजून माहिती आहे, 20
घ्या या
20 मार्चची लागवड आणि खुडली कधी आणि किती महिने तोडली ती?
मार्चची लागवड होती, कुठली डायरेक्ट ऑगस्ट लागला होता. हा ते नंतर ते सोडूनच दिली, नंतर हे वर चालू होणार त्या पावसाचे, मग डायरेक्ट तुम चालत आहे.
हा,
पण नंतर पण माल बाहेर काढायला त्रास होतो म्हणून मग तरी ते मार्च एप्रिल मे जुलै ऑगस्ट 5 महिने ते चालले तसं.
म्हणजे तरी पण किती महिने तोडली तुम्ही? किती महिने तोडली तुम्ही? 5 महिने तोडली.
हा
बापरे, काहीच नाही झालं पावसाचं.
काहीच नाही, पावसात काहीच नाही, म्हणजे काही नाही.
काय करा तुम्ही त्याला
आपल्या या SCTच वापरले होते त्यावेळेस, त्यावेळेस मात्र SCT वैदिक नव्हतं वापरलं, दोडक्याला वैदिक वापरलं होते,
सगळं दोडक्याला वापरलं,
भोपळ्याला आहे ना 4च झाडाला टाकेल होतं, तर कळी माहत नसती.
डेमो घेतला होता,
यांना टाकले ते पण
कळी मावत नव्हती एवढा भोपळा तो म्हणायचा पळा भाऊ.
SSM टाकलं तर 8-10 झाडांना, पण त्याच्यावर पूर्ण सारखी कळी होती.
हा हा, म्हणजे SSM ची एवढी पॉवर आहे. आज तुम्ही कोथिंबीर पाहिली किंवा तुमचं भोपळा आहे तो छोटासा 3-4, त्याच्यानंतर तुमचे कारली आहे. SSM जर टाकलं तर डायरेक्ट त्याला अफलातून ताकद मिळते.
अहो कारलीला काय टाकून 15 दिवस झाले मांडव पडून गेले,
<laughs>
ते पूर्ण पांगून गेलं ना.
मग इथून पुढे लक्षात ठेवा आता. हा,
नाही आता मांडव फिट करणार पहिले.
मातीची कमजोरी दूर करायला SCT वैदिक आहे, मांडवाची कमजोरी तुम्हाला दूर करावं लागेल.
नाही आपले आपलं करावं लागते.
<laughs> काय सांगाल तुमच्या अनुभवातून सगळ्या या परिसरामध्ये, आदिवासी भागामध्ये इकडं टेक्नॉलॉजी येत नाही, मार्गदर्शन मिळत नाही, अशा भागामध्ये कमी क्षेत्र असतं सगळ्यांना, क्षेत्र पण जास्त नसतं ना, मग ह्या थोड्या क्षेत्रामध्ये भरपूर उत्पन्न काढायचं असेल तर तुम्हाला काय वाटतं SCT किती फायदा होईल?
नाही त्यांनी वापरलं पाहिजे. आता आम्ही पण आता समजा मी जाहिरातवालाच माणूस आहे.
अरे वा, हा
बाहेर जर गेलो ट्रॅक्टरचा समजा माझा धंदा आहे, बाहेर गेलो ना तर मी समोरच्या शेतकऱ्याला सांगतो, भाऊ हे नको करू, कमी क्षेत्र कमी याच्यामध्ये थोडं उत्पन्न जास्त कर.
क्या बात, पुण्य कमावता
हा
तुम्ही. याच्यामध्ये कोथिंबीर तर काढणारच आता, पण पुढचं पीक बी तुमचं याच्यामध्ये काय येणार?
आता माझी याच्यात काकडी राहणार अशीच याच पोझिशनला राहील. मी बेड हलवणार नाही, काहीच नाही.
असंच बेड बदलणार नाही, मशागत नाही, काय नाही.
याच्यात काकडी ठेवणार आणि डायरेक्ट असं पसरवून देणार, वरती नाही देणार.
एक नंबर, एक नंबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही SCT मुळे तुमची शेती बदलली, कॉन्फिडन्स वाढलाय.
तर आपण घाबरतच नाही. आता मी एखादं पीक लावलं त्याचे पैसे होणार म्हणजे होणार, गॅरंटीच करायचं.
हा, एवढी गॅरंटी.
आता तुम्हाला ते हे धने लावलेत, लागवडीपासून आतापर्यंत मला 25,000 रुपये खर्च झालाय.
हा, याला बर 30
हा याला
व्यापाऱ्याने लाख रुपयाला मागितले
गुंठ्यात
हा
होते त्यांचे.
किती?
लाख रुपये याचा व्यवहारही झाला होता. पण मग मी काय पाहिलं, लहान मोठी झाली.
बर बर, हा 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 हा,
हा हुराडा पूर्ण आला आणि म्हटलं काय आपण फसून जाऊ,
बर. मग लाख रुपयाला नाही द्यायची.
मग ती नाही द्यायची, म्हटलं जाऊ दे, मी घाट्यात आलो चालेल.
बर, मग आता किती काढली आतापर्यंत?
आता काल 500 गेले.
बर, 500 क्विंटल गेले, म्हणजे कालच किती झाले? 17-18 हजार झाले कालच.
हा आता तिसऱ्या पडत पैसे मी वसूल करतो आणि बाकीचा आपला प्रॉफिट.
<laughs> म्हणजे थोडक्यात तुमची शेती सगळी बदलून गेली बा सगळं.
नाही आपण बदललं त्याच्यामध्ये दुसऱ्याला बदलायला पाहिजे, दुसरं पण बदलायला पाहिजे.
पण केमिकलवर असती तर आतापर्यंत तर
केमिकलवर नाही,
पिवळ्या पडून गेली असती,
हा
केमिकलवरती
पिवळी पडून गेली असती
आता ही कोथिंबीर असती का अशी?
नाही, नाही
आणि काय भाव गेली असती?
मार्केटच नाही. मी त्या वर्षी केली होती, म्हणजे त्या वर्षी नाही, इथे केमिकलचा प्लॉट केला होता बा,
लाखाचे 12,000. हा हा, बर.
मग डायरेक्ट 2.5 रुपये जोडी गेली.
जी आता 34 रुपयांनी गेली ती 2.5 रुपये
हा 2.5 रुपये जोडी गेली, तिथंच ओतून दिली, आणलीच नाही परत, लिलावाची टाकली नाही मार्केटला, सोडून दिली.
इथं सोडून दिली त्यांना, न्या फुकट न्या.
हा म्हटलं न्यायचीच नाही, न्या फुकट नाही.
अरे देवा.
ते कळलं आपल्याला. आता ही काडी एवढी काही मजबूत नाही, पण तिथं नेल्यावर नरम नाही पडत,
हा,
पूर्ण.
अरे भरीव ना मधी, आपण मगाशी पाहिली ना, ह्याच्यामध्ये ती भरीव आहे ना
नरम पडत नाही, नरमच नाही पडत.
ताजी तावान दिसते ना,
पूर्ण.
मला काल एक बोलला हे उपटलं किंवा म्हणे सकाळी उपटलं एवढ्या टेम्परेचर मध्ये
हे एवढे उपटले तरी
बर.
आणि लूज कसं नाही पडलं बा, लूज पडायला पाहिजे.
अहो कोथिंबीर कधी पण आहे ना 4च्या पुढे उपटतात.
हा आम्ही डायरेक्ट सकाळून उपटायला चालू केले.
हा.
आता हे सकाळपासून मिळाले सगळे.
नमस्कार.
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 कोथिंबीर उपटायला कोण कोण आहे?
घरचीच आहे सगळे.
घरचेच आहेत आम्ही.
सगळे घरचे. बर, ही एवढी काळी भर कशी काय हो कोथिंबीर? ही बघ रंग बघा तिचा. ही हायब्रिड नाही, गावठी कोथिंबीर आहे. हा बोला,
हायब्रिड आहे.
हायब्रेड आहे, हायब्रेड आहे.
हायब्रिड आहे का गावठी आहे? हायब्रिड आहे, पण वागते कशी?
गावठी.
प्युअर गावठी वाटते ना.
हं.
उपटायला कशी काय?
सोपी जाते.
उपटायला सोपी आहे का अवघड आहे?
सोपी आहे.
म्हणूनच म्हणलो मी अर्धाच बाया पगार द्या बायांना, बरोबर नाही हो? आहे की नाही? ही जी चमक आहे हिच्यावरती, ही जी चमक आहे आणि ही जी काळोखी आहे, अशी काळोखी राहते का या दिवसामध्ये? पिवळी पडते ना कोथिंबीर. बरं, माती एकदम मोकळी ना, बा काहीच नाही याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण कोरडी आहे माती, तरी पण त्याच्यामधली क्वालिटी. बरं, वास कस काय, सुगंध? हायब्रिड कोथिंबीरला वास येतो?
नाही.
आया बायानं बोला, येत नाही ना. मालकीनबाई, कस काय शेती तुमची सध्या?
चांगली आहे.
इतर आजूबाजूला परिस्थिती पाहिली, सगळं वाळवंट, तुम्ही शेती करताय, असं तुमचा आशीर्वाद आहे काय कोणाचा? हा
आशीर्वाद आहेच ना तुमच्यासारख्याचा.
आहे? अरे आपलं काय त्याच्यामध्ये, ते सगळं देवाची कृपा आहे ती सगळी, आहे की नाही?
मग हो, आमच्या स्वप्नात पण नव्हतं का तुमच्यासारख्या आमच्याकडे येतील.
का बरं,
म्हणजे 7 वर्षाचा आमचा तप सांगितला तरी चालेल.
काय बात कर?
हा, 7 वर्ष तप करू तेव्हा तुम्ही आज भेट.
हा गाडी शेवटी शेती आणि शेतकरी, त्याचं कोणत्या पिकाचं हे नाही महत्वाचं, त्याची किती श्रद्धा आहे ते महत्वाचं, बरोबर आहे की नाही?
मग खरे श्रद्धा येते, मग श्रद्धा
आज हे पीक कोणाच तरी पोटामध्ये गेल्यावर त्याचा आत्मा शांत करणार, करणार की नाही?
अरे
केमिकलचं पीक जर पोटात गेलं त्याचा आत्मा अशांत करणार, बरोबर आहे ना? ही कोथिंबीर तुमच्या आरोग्यासाठी किती अनुकूल आहे हे तिचा रंग पाहूनच कळतं.
बरोबर.
एवढी काळोखी कोथिंबीरीला नसती. तुमचं काय मत आहे?
हो.
हा, एवढी काळोखी असते?
नाही.
पिवळी पिवळी राहते, बरोबर आहे की नाही?
पिवळी राहते.
असा प्रकार आहे. म्हणजे एकंदरीत उपटायला सोपी आहे, सांगायला सोपी आहे आणि वजनदार आहे. काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना?
आपली एवढी शेतकऱ्यांकडून मागणी आहे का तुम्ही कमी खर्चामध्ये काहीतरी थोडंसं वेगळं निवडा.
बर, ट्रॅक्टर ड्रायव्हर काय सगळे प्रचार करताय?
त्यांना माहित आहे, कारण एक गाडी जर घेऊन गेलो मी तर आपली निमी गाडी कृषी अमृतीच राहते, इथून पब्लिक बाकी घेऊन जातात.
हा हा, तुमच्याकडून
हा, म्हणजे आपण आणून द्यायचं इथपर्यंत, हा घेऊन जा इथून.
त्यांना सेवा. हा.
काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे सर. या भागातले बरेच नाही,
तुमची विक्री होणार नाही, तुम्ही असंच म्हणणार
नाही तसं
जमिनीत पण बदल होऊ राहिले दिवसेंदिवस.
का हो ट्रॅक्टरवाले?
खरे.
हा,
मागच्या वर्षी सर भोपळा होता या
नागरतीवर सुद्धा
तुमच्या
भागात जागा.
आज मी पलटी कधीच मारत नाही.
नांगरट करताना काय फरक वाटतो?
आता 4 वर्ष झाले पलटीच मारत नाही.
हा, हे पलटी काय प्रकार आहे?
नांगर.
म्हणजे नांगरट करणं, डबल नांगरट म्हणणं.
नागर डबल.
म्हणजे सिंगल नांगरी करून पट पलटी मारायची
हा परत पलटी मारायची.
हां,
ते करतेच नाही, कारण आता जे वाईट करतो ना एकदम सॉफ्ट जाते.
का बरं करतो असं?
नरम झालं.
म्हणजे पलटी याच्याकरता मारता कडक होतो म्हणून.
जे हार्ड होते ना, हार्डसाठी ते पलटी मारावं लागते.
बापरे,
पण आता ते हार्ड सिस्टीमच राहिली नाही आपल्या जगात.
शेजारी भात खाचरे माग तुमच्या मागून आहे ना, भात खाचरे तर असे कितळ निघत असे मोठे.
हा आहे ना, कडक नाही.
हा, लोकांना असं वाटतं जमिनी खराब झाल्या, माणसं खराब झाली, त्यांची मती नीतिमत्ता खराब झाली.
जमिनी खराब झाली नाही, माणसं खराब झाली, नीतिमत्ता खराब झाली.
काय मावशी, बरोबर आहे की नाही? कशामुळे? केमिकल, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
ताई, शेती चांगली झाली का मऊ तुमची लोण्यासारखी? बरं, माणूस कसं काय?
माणसं
पैसे बिशे आल्यापासून बदलला नाही ना? पैसे आल्यापासून काही बदलले नाही ना माणूस?
नाही नाही.
खुश आहे ना? एवढं आजूबाजूला सगळं वाळवंट आहे, शेजारी इकून बी भात खाचर, तिकून बी भात खाचर आहे की नाही? सगळ्या बाजूनी भात खाचर आहे. पाठीमाग तुम्ही आंबे लावले, त्यांना मागच्या वर्षी डोस टाकला, या वर्षी टाकलेला नाही, पण तरी पण आंबे कसे वाढले एक साथ, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुमचे सगळे पिकं, तुमचं दोडका, कांदे वगैरे सगळे चांगले पिकं येतात, मस्त खुश आहे. तुमच्या मार्गदर्शनामुळे या भागातली शेतकऱ्यांना मदत होते. खरंच खूप चांगलं काम करताय तुम्ही. तुमची ओळख सांगा सर्व शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव पंकज दत्त आपसुंदे. मी जे soil charger technology उत्पादन आहे जे आपले नानाशी झालं दिंडोरी तालुक्यातील पश्चिम पट्टा, पेठ तालुका, सुरगाणा या भागातील ज्या कोणी शेतकऱ्यांना भाजीपाला झालं, फळपिकं झालं, याच्यासाठी संपर्क साधायचा असेल तर शॉपचं नाव आहे Dattakrupa agro services. Mobile number 9765700870.
चला शेती करूया.
आनंदाने.
जय city Vedic.
जय श्री वैदिक.
Thank you.